विहीरगाव शाळेतील सागवान चोरीनं खळबळ, मुख्याध्यापक व सरपंचांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. राजुरा तालुक्यातील विहीरगाव येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या आवारातील शासकीय सागवान झाडाची लाकूड चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या चोरी प्रकरणी शाळेचे मुख्याध्यापक आणि गावच्या सरपंचांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात असल्यानं खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यामुळे शाळेच्या आवारातील झाडे कोसळली होती. शाळा व्यवस्थापन समितीनं ही लाकडं सुरक्षित ठिकाणी ठेवली होती. मात्र हे मौल्यवान सागवान लाकूड अचानक गायब झाले. ग्रामस्थांच्या माहितीनुसार सदर लाकूड ट्रॅक्टरद्वारे सरपंचांच्या शेतात हलवण्याचा असल्याचा दाट संशय आहे. 26 जानेवारी रोजी जुन्या साहित्यांचा लिलाव सुरू असताना ही लाकडं जागेवर नसल्याचं दिसून आल्यानं हा प्रकार उघड झाला. मुख्याध्यापकांनी व्यवस्थापन समितीला विश्वासात न घेता हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर अध्यक्ष स्वप्नील वाढई यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या समितीच्या विशेष बैठकीत पोलिसात तक्रार दाखल करण्याचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आलाय. शासकीय मालमत्तेच्या चोरीची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. Times of Maharashtra news चॅनलसाठी अमोल राऊत, राजुरा विधानसभा प्रतिनिधी यांचा रिपोर्ट.
कुठून आणलाय भाऊ लाकडं?
नीलकंठ खेडेकरच्या वावरातून गाठे आहेत.
नीलकंठ खेडेकरच्या.
नीलकंठ खेडेकरच्या गाठे आहेत.
आणि किती लाकडं आहे त्याच्यात?
3 लाकडं आहे.
3 लाकडं आहे ना?
एक मोठा आहे, दोन छोटे आहे.
हा, मी लाकडं पाहतो पाय. हा, गाठ्या इथंच होते का लाकडं?
गाठे येतच होते.
आवाज मोठा करून सांगा.
गाठे येतच होते.
नीलकंठ खेडेकरच्या.
हो.
ठीक आहे.